नमस्कार, Crossline न्यूजमध्ये मी डॉक्टर दिलीप शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आणखी काही महिने शिल्लक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना. विशेषतः महानगरपालिका, जिल्हा परिषद या निवडणुकांकडे मागील काही वर्षांपासून अनेकांचं लक्ष आहे. परंतु आरक्षणाचा मुद्दा समोर आल्यानंतर ह्या निवडणुका स्थगित झाल्या आणि साधारणतः दोन तीन चार वर्षापासून या स्थानिक स्वराज्य संस्था लोकप्रतिनिधींची वाट पाहत आहेत. आणि आपल्याला जिल्हा परिषदेमध्ये जाता येईल का, महानगरपालिकेचा सदस्य होता येईल का, नगरपालिकेचा सदस्य होता येईल का, या अपेक्षेपोटी ज्यांच्या नजरा ह्या निवडणुकीकडे लागलेल्या होत्या त्यांची प्रतीक्षा अवघी काही महिन्यानंतर संपणार आहे. आणि आत्तापासून काही जण निवडणुकीच्या तयारीला देखील लागलेले आहेत. विशेषतः ज्या भारतीय जनता पक्षाकडे नेहमी पाहिलं जातं की हा पक्ष कोणत्याही निवडणुकीसाठी सदैव तयार असतो, म्हणजे यांची एक यंत्रणा ही निवडणुकीसाठी नेहमी सज्ज असते. इतर पक्षांसारखं निवडणुका आल्या की आपण तयारीला लागू अशी भूमिका भाजपची नसते, याची प्रचिती आपल्याला नांदेडकरांना नुकतीच आलेली आहे. शंखनाद हा अतिशय प्रभावी शब्द घेऊन भाजपानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना नांदेडमध्ये पाचारण केलं आणि अप्रत्यक्षरित्या भाजपानं महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेचा शंखनाद केलेला आपल्याला पाहायला दिसून येतो. खरं तर भाजपाची एवढी घाई का असा प्रश्न पडणं साहजिक आहे, पण मी जसं म्हणालो की भाजपा नेहमी निवडणुकीसाठी सज्ज असते, त्यांची एक यंत्रणा तयारीत असते. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात राज्यामध्ये महाविकास आघाडी पराभूत करून महायुतीची सत्ता आली आणि तीन पक्षांचं हे सरकार चालत असताना भाजपाला एक प्रचंड आत्मविश्वास आलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवल्या जाऊ शकतात आणि त्याचीच एक चाचपणी म्हणा किंवा सुरुवात म्हणा नांदेडपासून सुरू झाली असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. अमित शहा यांनी जो शंखनाद केला, खरं तर अनेकांना अशी अपेक्षा होती की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये भाजपाचे काही दिग्गज पक्षप्रवेश करतील वगैरे वगैरे, परंतु ह्या सर्व गोष्टी आता बाजूला पडलेल्या आहेत आणि केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची ही सुरुवात आहे आणि आता केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठीच हा शंखनाद करण्यात आला होता, ही बाब स्पष्ट झालेली आहे. जर आपण नांदेडवर विचार केला की येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होऊ शकतं, राज्यामध्ये महायुतीचं स महायुतीचं सरकार आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपा या तीन पक्षांची सत्ता राज्यामध्ये आहे. परंतु भाजपाचं जे बहुमत विधानसभा निवडणुकीमध्ये आलं, त्यांनी जी लाडकी बहीण योजना ऐनवेळेला त्याची अंमलबजावणी केली, या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळं हे सरकार सत्तेमध्ये आलं, हेही निर्विवाद आहे. आणि त्याचाच फायदा आता आपल्याला मोठ्या प्रमाणात घेता येऊ शकतो याची रणनीती भाजपा आखत आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये भाजपा स्वबळावर निवडणूक लढवू शकते याची एक चुणूक भाजपनं नुकतीच अमित शहा यांना नांदेडमध्ये आणून दाखवलेली आहे. आता नांदेडच का निवडलं असेल वगैरे हा भाग आपण नंतर चर्चेला घेऊयात. पण येणाऱ्या काळामध्ये भाजपानं जर स्वतःच्या बळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केली तर त्यात कोणतंही आश्चर्य वाटू नये. मग भाजपानं जर स्वबळावरचा नारा दिला तर मग इतर पक्षांचं काय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं काय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं काय, असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, शरद पवार यांची राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पक्ष आहे. हे सध्या विरोधी पक्षामध्ये जरी असले तरी येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये यांचं गठबंधन होईल आणि महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत मग त्यांचं काय असा प्रश्न निर्माण होत असताना येणाऱ्या काळात महापालिका किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील जिल्हा परिषदेसारख्या, तर भाजपाने जर स्वबळावर नारा दिला तर इतर जे पक्ष आहेत घटक पक्ष ते एकत्र येऊन भाजपाला विरोध करू शकतात आणि तोच पर्याय राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाच्या समोर उभा टाकणार आहे. कारण स्वबळाचा जर नारा दिला प्रत्येकाने तर त्यांची ताकद ही अपुरी पडणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नांदेड राज्यातल्या ज्या काही महानगरपालिका आहेत किंवा जिल्हा परिषद आहेत तर त्या ठिकाणी भाजपा जर स्वतंत्र निवडणूक लढवणार असेल तर इतर जे पक्ष आहेत पाच पक्ष, हे पाच पक्ष एकत्र येऊन ते महायुती महाआघाडी म्हणूयात की त्याला आणखी काहीतरी वेगळं नाव असू शकतं, अशा नावाची एक आघाडी होऊन भाजपाला विरोध करण्याचा पुरेपूर प्रयत्न हे इतर पक्ष करू शकतात. नांदेडमध्ये जर आपण विचार केला तर भाजपाचं नेतृत्व सध्या अशोकराव चव्हाण यांच्याकडे आहे. ते एक हाती भाजप सध्या चालवत आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांना भाजपाची उमेदवारी मिळाली नाही, आपसुकच त्यांनी राष्ट्रवादीला जवळ केलं, त्यांच्याकडे नाईलाज होता आणि ते येणाऱ्या महापालिकेमध्ये स्वतंत्र राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करू शकतात किंवा इतरांसोबत आघाडी करू शकतात. त्याशिवाय शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व हेमंत पाटील यांच्याकडे आहे. आमदार हेमंत पाटील हे नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जे परिश्रम घेतले त्याची त्यांना फलप्राप्ती झालेली आहे. त्यामुळं शिंदे गटाचं नेतृत्व सध्या तरी हेमंत पाटील यांच्याकडे आहे. म्हणून प्रतापराव पाटील चिखलीकर आणि हेमंत पाटील एकत्र आले तर ते भाजपाला पर्यायाने अशोकराव चव्हाणांना टक्कर देऊ शकतात. आणि जी काँग्रेस सध्या नांदेडमध्ये हेलकावे खात आहे. म्हणजे अनिश्चितता जी काँग्रेसमध्ये आहे की आणखी कोणी भाजपमध्ये जाऊ शकतं का, किंवा जी काही मंडळी सध्या काँग्रेसमध्ये आहेत ती तरी काँग्रेसची निष्ठावान आहेत का, असा प्रश्न, अशी शंका काँग्रेससमोर उभी असताना त्यांच्यासमोर देखील एक मोठं आव्हान महापालिका निवडणुकीचं असणार आहे. आणि काँग्रेसला सोबत घेऊन जर हेमंत पाटील आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आघाडी केली तर निश्चितपणे भाजपाला एक मोठं आव्हान, तगडं आव्हान येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राहणार आहे. कारण जी अशोकराव चव्हाण यांच्याबद्दलची नाराजी आहे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेल्याची, ती जरी आपण म्हणालो की विधानसभेमध्ये नऊच्या नऊ महायुतीचे उमेदवार जिल्ह्यामध्ये निवडून आलेले असले तरी येणाऱ्या महापालिकेमध्ये त्याचा सामना देखील अशोक चव्हाण आणि भाजपाला करावा लागणार आहे. कारण आपण जर फेसबुकसारख्या सोशल मीडियावर जर आपण बघितलं त्यांच्या पोस्टच्या खालच्या कमेंट्स, तर अशोकराव चव्हाणांबद्दलची नाराजी अजूनही विरलेली नाही असं आपल्याला दिसून येतं. म्हणून त्याचा परिणाम येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये देखील होणार आहे आणि याचा फायदा इतर विरोधी पक्ष कसा घेतात ते आपण पाहणारच आहोत. वेळोवेळी आपण आता इथून महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या संदर्भात बोलत राहूयात. याशिवाय वेगवेगळे विषय आपण हाताळणार आहोत. सतत आपण भेटत राहूयात. या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विषय आवडला असेल तर शेअर देखील करा. आणि काही सूचना असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. आम्ही आपल्या सूचनांचं स्वागत करूयात. पुन्हा भेटूयात. नमस्कार.